श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला म्हणतायत, राजा, अथ कृष्णश्च रामश्च कृतशौचो परन्तप मल्लदुन्दुभिनिर्घोषं श्रुत्वा द्रष्टुमुपेयतुः. राजा, भगवान गोपाल कृष्णांची स्वारी आणि बलराम दादा स्नानादी नित्यकर्म करून कुस्तीच्या नगाऱ्याचा आवाज ऐकून ती पाहण्यासाठी निघाले. आखाड्याच्या दरवाजात जाऊन भगवान गोपाल कृष्णांनी पाहिलं तर तिथे माहुताने कुवलयापीड नावाचा हत्ती उभा केलाय. तो हत्ती भरपूर मद्य पाजलेला होता. तेव्हा भगवान गोपाल कृष्णांनी आपली कंबर कसली, कुरळे केस बांधले आणि मेघाप्रमाणे गंभीर वाणीने माहुताला म्हटले, माहुता, अरे माहुता, आम्हा दोघांना जाण्यासाठी वाट दे, बाजूला हो, वेळ लावू नको, नाही तर मी या हत्तीसह आत्ताच्या आत्ता तुला यमसदनाला पाठवतो. भगवान गोपाल कृष्णाने माहुताला अशा प्रकारे धमकावल्यावर तो रागाने लालबुंद झाला आणि त्याने काळ मृत्यू यमराजाप्रमाणे भयंकर असणाऱ्या कुवलया पिडाला क्रुद्ध करून भगवान गोपाल कृष्णांच्या दिशेने सोडलं. अहो, कुवलया पीडाने भगवंताच्यावर झेप घेऊन त्यांना अत्यंत वेगाने सोंडेत लपेटून घेतलं, परंतु भगवंत सोंडेतून बाहेर सटकले आणि सोंडेवर एक ठोसा लगावून त्याच्या पायांच्या मधोमध जाऊन लपले. ते दृष्टीआड झाल्याचे पाहून कुवलया पिडाला अतिशय आणखीन क्रोध वाढला. त्याने आपल्या सोंडेने हुंगून भगवंतांना शोधलं आणि पकडलं सुद्धा, परंतु त्यांनी ताकदीने स्वतःला सोडवून घेतलं. यानंतर भगवंतांनी त्या बलवान हत्तीचं शेपूट पकडून गरुड सापाला जसा फरफटत नेतो त्याप्रमाणे अगदी सहजपणे त्याला शंभर हात फरफटत नेलं.
जसं गोल फिरणाऱ्या वासराबरोबर ते लहान असताना फिरत त्याप्रमाणे त्याचे शेपूट पकडून ते त्याला फिरवू लागले. तो जेव्हा डावीकडे वळून त्यांना पकडण्याचा प्रयत्न करी तेव्हा भगवान उजवीकडे जात आणि जेव्हा भगवान उजवीकडे जात तेव्हा तो डावीकडे जाई. यानंतर त्यांनी हत्तीच्या समोर येऊन त्याला एक जोरात दणका लगावला आणि त्याला खाली पाडण्यासाठी म्हणून त्याच्या समोरून इकडे तिकडे असे पळू लागले की तो जणू त्यांना आता पकडील किंवा नंतर पकडील. धावता धावता भगवान गोपाल कृष्णांनी एकदम जमिनीवर पडण्याचं नाटक केलं आणि लगेच उठून ते उभे राहिले. त्यावेळेला ते जमिनीवर पडले असे वाटून त्यांनी रागाने आपले दोन्ही दात त्यांच्यावर मारण्याचा प्रयत्न केला, पण ते दात जमिनीवर आपटले. कुवलया पिडाची ही चढाई जेव्हा वाया गेली तेव्हा तो आणखीन चिडला. माहुतांनी हाकलल्यावर तो क्रुद्ध होऊन भगवान गोपाल कृष्णांवर तुटून पडला. तो आपल्या अंगावर झेप घेत आहे असं पाहून भगवान मधुसूदन त्याच्या जवळ गेले आणि एकाच हाताने त्यांनी सोंड पकडून त्याला त्यांनी जमिनीवर दाणकन आपटलं. तो पडल्याबरोबर श्रीहरींनी सिंहाप्रमाणे सहज त्याला पायाने दाबून धरून त्याचा दात उपटला आणि त्याच दाताने हत्तीला आणि माहुतांना यमसदनाला पाठवलं. मेलेल्या हत्तीला तिथेच टाकून त्याचा दात घेऊन त्यांनी आखाड्याच्या जागी प्रवेश केला. यावेळीची त्यांची शोभा काय वर्णावी. हत्तीचा दात खांद्यावर होता, शरीरावर रक्त आणि हत्तीच्या मदाचे थेंब दिसत होते आणि मुखकमलावर घामाचे बिंदू झळकत होते. राजा, श्रीकृष्ण आणि बलराम हातामध्ये शस्त्रास्त्रासारखे गजदंत घेऊन काही गोपाळांबरोबर कुस्तीच्या मैदानापाशी आले. मल्लानाम शनिर्नृणां नरवर स्त्रीणां स्मरो मूर्तिमान गोपानां स्वजनो सतां क्षितिभुजां शास्ता स्वपित्रो शिशुः मृत्युर्भोजपतेर्विराड विदुषां तत्त्वं परं योगिनां वृष्णीनां परदेवतेति विदितो रंगंगतः साग्रजः. ज्या वेळेला भगवान गोपाल कृष्ण बलरामांसह समारंभ भवनात आले तेव्हा ते पहिलवानांना व्रजकठोर, सामान्य लोकांना नररत्न, स्त्रियांना मूर्तिमंत कामदेव, गोपांना आप्त, दुष्ट राजांना शासन करणारे, त्यांच्या मातापित्यांना मुलगा, कंसाला मृत्यू, अज्ञानी लोकांना सामान्य बालक, योग्यांना परमतत्व आणि वृष्णिवासियांना श्रेष्ठ देव आहे असं वाटू लागलं. सर्वांना एकाच भगवंतामध्ये आपापल्या भावानुसार अनुक्रमे रौद्र, अद्भुत, शृंगार, हास्य, वीर, वात्सल्य, भयानक, बिभत्स, शांत आणि भक्ती या दहा रसांचा अनुभव आला. राजा, हतन कुवलया पीडम दृष्ट्वा तावपि दुर्जयो कंसो मन्स्वव्यपि तदा भृशमुद्विविजे नृप. कंस मोठा धीराचा पुरुष होता, तरी सुद्धा कुवलया पीडाला मारण्याचे पाहून त्याच्या लक्षात आलं की यांना जिंकणं अत्यंत अवघड आहे. त्यावेळेला तो अतिशय भयभीत झाला. महापराक्रमी भगवान गोपाल कृष्ण आणि बलराम फुलांचे हार, वस्त्र आणि अलंकार यामुळे सुंदर दिसत होते. असं वाटत होतं की उत्तम वेश धारण करून दोन नटच समोर आले. त्यांच्या तेजामुळे पाहणाऱ्यांची मनं त्यांच्यावरच खिळून जात. ते दोघंजण आखाड्यात असे शोभून दिसत होते. परीक्षिता, त्या पुरुषोत्तमांना पाहून मंचावर बसलेले मथुरेचे नागरिक आणि इतर देशातील लोक यांचे डोळे अत्यंत आनंदाने भरून आले आणि प्रफुल्लित चेहरे उत्कंठेने भरून आले. त्यांच्या मुखाकडे कितीही पाहिलं तरी लोकांचे डोळे तृप्त होत नव्हते. राजा, जणू काही ते त्यांना डोळ्यांनी पीत, जिभेने चाटीत, नाकाने हुंगीत आणि हातांनी धरून हृदयाशी कवटाळीत. त्यांचं सौंदर्य, गुण, माधुर्य आणि निर्भयपणा यांनी जणू उपस्थितांना त्यांच्या लीलांचे स्मरण करून दिले आणि ते लोक आपापसात त्यांच्या संबंधी पाहिलेल्या ऐकलेल्या गोष्टींबद्दल एकमेकांना सांगू ऐकू लागले. हे दोघेजण साक्षात भगवान श्री नारायणांचे अंश या पृथ्वीवर वसुदेवांच्या घरी अवतीर्ण झाले आहेत. हे सावळे देवकीपासून जन्मले होते. वसुदेवांनी यांना गोकुळात नेले होते. इतके दिवस तिथे ते नंदबाबाच्या घरी गुप्त रूपाने राहून मोठे झाले. यांनीच पुतना, तृणावर्त, शंखचूड, केशी, धेनुक आणि यांसारख्या दैत्यांचा वध केला. शिवाय यमलार्जुनांचा उद्धार केला. यांनीच गायी आणि गोपाळांना दावानलापासून वाचवलं. तसंच कालिया नागाचे दमन आणि इंद्राचा सुद्धा मानभंग यांनीच केला. सप्ताहमेकहस्तेन धृतोद्री प्रवरो मुना. यांनी सात दिवसांपर्यंत एकाच हातावर गिरिराज गोवर्धनाला उचलून धरून वादळ, पाऊस, वीज यांपासून गोकुळ वाचवलं. यांच्या नेहमीच सहास्य नजरेने पाहणाऱ्या मुखारविंदाच्या दर्शनाने आनंदित होणाऱ्या गोपी सर्व प्रकारच्या तापांपासून अनायासेच मुक्त होत.
असे म्हणतात की ही यदुवंशाचे रक्षण करतील आणि हा अत्यंत प्रसिद्ध वंश यांच्यामुळे समृद्धी, यश आणि गौरव प्राप्त करेल. हे दुसरे याच श्यामसुंदराचे मोठे भाऊ कमलनयन श्री बलराम दादा यांनीच प्रलंबासूर, वत्सासूर आणि बकासुराला मारलं. उपस्थितांमध्ये जेव्हा ही चर्चा चालू झाली आणि तुतारी आदी वाद्य वाजू लागली, त्यावेळेला रामकृष्णांना संबोधून चाणूर उठला आणि म्हणाला, हे नंद सुनो हे राम भवंतौ वीरसम्मतौ. हे नंद नंदना आणि हे रामा, तुम्ही दोघे वीरांना आदरणीय असून कुस्तीत अतिशय निपुण आहात म्हणे. हे ऐकून तुमचे कौशल्य पाहण्यासाठी राजाने तुम्हाला इथं बोलावलंय. जी प्रजा मन वचन कर्माने राजाला प्रिय असणारे कार्य करते तिचे कल्याण होते आणि जी प्रजा याच्या विरुद्ध वागते तिचं नुकसान होतं. गाय वासरं चारणाऱ्या गवळ्यांची मुलं दररोज आनंदाने वनामध्ये कुस्त्या खेळत असतात आणि गायी चारत असतात, हे आम्ही कितीतरी वेळा ऐकलंय. तस्माद्राज्ञः प्रियं यूयं वयंच करवामहे भूतानि नः प्रसीदन्ति सर्वभूतमयो नृपः. म्हणून हे वीरांनो, तुम्ही आणि आम्ही मिळून महाराजांना आवडणारी गोष्ट करूया. आपण कुस्ती खेळू. राजा सर्व प्रजेचा प्रतिनिधी असल्यामुळे आपल्या असे करण्याने सर्वजण आपल्यावर प्रसन्न होतील. यांशी कुस्ती करावी अशी श्रीकृष्णांची इच्छा होतीच. म्हणून चाणूराचे म्हणणे ऐकून आणि त्याचे स्वागत करून देशकालानुरूप ते म्हणाले, प्रजाभोजपतेरस्य वयंचापि वनेचराः करवाम प्रियं नित्यं तन्नः परमनुग्रहः. चाणूरा, आम्ही सुद्धा या भोजराज कंसाची वनवासी प्रजा आहोत. त्यांना आवडणारी गोष्ट आम्ही नेहमी केली पाहिजे, त्यातच आमचे उत्तम कल्याण आहे. परंतु बालावयं तुल्यबलैः क्रीडिष्यामो यथोचितं भवेन्युद्धं मा धर्म स्पृशेन्मल्लसभासदः. चाणूरा, आम्ही तर लहान आहोत, म्हणून आम्ही आमच्या बरोबरीची ताकद असणाऱ्या मुलांबरोबर कुस्ती खेळू. कुस्ती ही सारखी शक्ती असणाऱ्यांशीच झाली पाहिजे. त्यामुळे अन्यायाचे समर्थन केल्याचे पाप कुस्ती पाहणाऱ्या सभासदांना लागणार नाही. हे ऐकल्यावरती चाणूर म्हणाला, न बालो न किशोरस्त्वं बलश्च बलिनां वरः लीलये भो हतो येन सहस्रद्विपसत्त्वभृत्.
अरे तू आणि बलराम दोघंही बाल नाहीत आणि किशोरही नाहीत, तुम्ही बलवानांमध्येही श्रेष्ठ आहात. तू एक हजार हत्तींचे बळ असणाऱ्या कुवलयापीडाला सहज मारलं, म्हणून तस्मात् भवद्भ्यां बलिभिर योद्धव्यन्नानयोत्र वै मयि विक्रम वार्ष्णेय बलेन सह मुष्टिकः. म्हणून तुम्ही दोघांनी बलवानांबरोबर लढावं, यात अन्याय मुळीच नाही. म्हणून श्रीकृष्ण तू माझ्याबरोबर कुस्ती खेळ आणि बलरामाबरोबर मुष्टिक कुस्ती खेळणार आहे. या तुम्ही आखाड्यात उतरा, कारण सांगू नका. मग काय मंडळी, भगवान गोपाल कृष्णाने या चाणूर आणि मुष्टिकाने केलेलं आवाहन मानलं आणि भगवान त्या आखाड्यामध्ये उतरले. श्रीकृष्णांनी चाणूरादिकांना मारण्याचा निश्चय ठरवून स्वतः चाणूराला आणि बलराम मुष्टिकाला जाऊन भिडले. एकमेकांना जिंकण्याच्या हेतूने त्यांनी हातांना हात बांधले आणि पायांना पाय अडकवून ताकदीने ते आपापल्याकडे दुसऱ्यांना ओढू लागले. त्यांनी कोपरापासून हातांना हात, गुडघ्यांना गुडघे, डोक्यांना डोकं आणि छातींना छाती टेकवून ते एकमेकांवर आघात करू लागले. गरगर फिरवणं, लांब ढकलणं, मिठीत घेणं, खाली पाडणं, पुढे जाणं, मागे येणं आदी प्रकारांनी ते एकमेकांवर डावपेच करू लागले. तसंच वर उठवणं, उचलणं, चाल करून जाणं किंवा स्तब्ध उभं राहणं अशा रीतीने ते शरीरांना इजा पोहोचवू लागले. परीक्षिता, कुस्त्यांची ही दंगल पाहण्यासाठी नगरातील पुष्कळशा महिला सुद्धा आल्या होत्या. मोठमोठ्या पहिलवानांबरोबर हे लहान अशक्त बालक लढत आहेत असं पाहून त्या मुलांची दया येऊन त्या गटागटाने आपापसात चर्चा करायला लागल्या. इथं राजसभेतील लोक केवढा अधर्म करतायत पहा, राजाच्या समोरच हे बलवान आणि दुर्बल यांची कुस्ती करू पाहतायत. व्रजाप्रमाणे कठोर शरीर असणारे, मोठ्या पर्वतासारखे दिसणारे हे मल्ल कोणीकडे आणि अजून तारुण्यात सुद्धा न आलेले अतिशय कोमल शरीराचे हे किशोर कुणीकडे. या पाहणाऱ्या लोकांना धर्माचे उल्लंघन केल्याचे पाप निश्चित लागणार. वास्तविक जिथे अधर्म असेल तिथे कधीच थांबू नये. आपापसात ही चर्चा चालू होती आणि या चर्चेला पूर्णविराम मिळाला राजा चाणूर आणि मुष्टिकाच्या वधानंतर. तो कसा झाला उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.